मोबाईल आहे. चल चल, काय नाही. अरे आलं. आणि पाऊस.
खाली दगड आहे बघा.
हा
हा सावकाश.
हा बघा धबधबा आहे, पूर्ण पाणी उडते.
पाणी आलं का?
हे बघा. तर मी
एवढा आहे ना?
कसे आहे मित्रांनो, मी सागर डांगे, कोकणचा राजा यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आम्ही आलोय लांजाला आणि स पहाटेची वेळ आहे, नऊ वाजलेली आहे आणि आम्ही चाललो आहे आता धबधब्यावर. आणि आपल्या जवळचा धबधब्याचा निस जेवढं पण आपल्याला दाखवता येईल तेवढा धबधब्याचा सीन वगैरे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि आता जंगल सफारी आपली चालू झालेली आहे. थोडंसं अडचण येते, तुम्ही समजू शकता की कॅमेरा मला पकडायला पण हां, तर मग तुम्हाला प्रत्यक्षात मी दाखवून देतो तर तुम्हाला कळेल. हे बघा, हे असे आपल्या कॅमेरा, छत्री आणि हा डोंगर पूर्ण आपल्याला खाली उतरायचा आहे हळूहळू. तर आता आपण कॅमेरा थोडा कमी बघायला लागेल. हे बघा, इकडनं तुम्हाला धबधबा दिसत असेल, आपल्याला तिथे जायचंय. छत्री घेतली नसती जर पाऊस नसता तर. आणि का कॅमेरा आहे, मोबाईल आहे आपल्याकडे. आणि परत मग ते सारखं सारखं मोबाईलमध्ये पाणी गेल्याच्या नंतरला परत काही इश्यू होण्याच्या पेक्षा आपण सावधानी बाळगलेली चांगली आहे त्यापेक्षा. आणि या साईडला तुम्हाला दिसत आहे खळखळणारं पाणी आणि धबधबा आहे बघा. हा बरोबर घराच्या एक मिनिट म्हणजे एक मिनिट पण नाही, या साईडला बघा, वरच्या साईडला हे झाड आहे ना, ह्याच्या मागे घर आहे. आणि इकडनं रात्रीचा आवाज खूप जोरजोरात येत होता, पाऊस पण खूप जोरात होता, त्याच्यामुळे तो धबधब्याचा आवाज पण बघा ना. तर छोटू गेलाय तिथे. त्याचं नाव काय रे?
सावकाश काय ना होळीला जाऊन यायला
त्याचं नाव काय? हा, तर आपल्याला हा पूर्ण धबधबा त्या साईडला क्रॉस करायचा आहे. चल.
बुलबुली काय?
हा हा, तर साहिल बोलतो बुळबुळीत आहे, सावधानीने पाय पाय ठेव. तर हळूहळू ठेवूया आपण आणि जाऊया सांभाळून.
हो, सावकाश सावकाश.
हा चल चल.
चल चल चल.
हा बाय.
चल
मोबाईल ठेवा आधी.
हा चल, काय नाही. त्या साईडला पूर्ण धबधबा येणार आहे आणि आम्ही बरोबर खाली.
मोबाईल बंद करून ठेवा आधी. क्रॉस करूया आधी. इथं उतरायला लागणार काय.
तू चल पुढे, मला पकड फक्त हात. साईला सांगितलं की माझा हात पकड, कारण का मोबाईल आहे. चल चल, काय नाही. अरे आलं ना. आणि पाऊस, चल, तर पाऊस पण थोडा कमी झालेला आहे आणि हा धबधबा आपण क्रॉस केलेला आहे, हे बघा, आणि पूर्ण बुळबुळीत झालेला आहे. चल, तर आपण हा पूर्ण असं जंगलातून चाललेलो आहे. फणस बघ, हो का, फणस पिकलेले. पाऊस लागला ना, पाऊस लागला तसं फणस पिकत जातो पण, आणि वारा जोरात आल्यामुळे मग ते खाली गळून पडतं. आणि मस्त असं ते वातावरण निर्माण झालेलं आहे. वा. आणि ह्या साईडला पण आवाज येतोच आहे धबधब्याचा थोडाफार, तुम्हाला बघा येत असेल तर ठीक आहे, मला तर येतोय, जवळच आहे. असं असं वाटतं की पुढच्या साईडला तो बघ. आणि त्याला बारक्याला रस्ता माहिती आहे, तो आम्हाला घेऊन चाललेला आहे.
वरून पण आहे.
इथे पण जाय खाली वाटतं ना, पाणी जोरात वाहते.
तो धबधबा आता
तोच आहे ना? हा तोच आहे. साहिल पण तेच बोलतो, तोच आहे. कसं आहे, आमच्या घराच्या जवळपास एक मिनिटाच्या अंतरावरच होता तो. होता बारके एकदमच जवळ होता, एक मिनिटं पण नाही बोलता बोलता येणार आपल्याला. आणि दुसरा आहे तो थोडासा तो छोटा धबधबा क्रॉस करून अपोजिट साईडला आहे.
हे पहिले लावणे लावायचे सर्व.
इथे ना यायचे ना, माता नाही करत आता, शेती इकडे नाही केली जाते बघा.
हा हा हा
साहिल बोलतो इथे पहिले लावून वगैरे करायचे पूर्ण वरपर्यंत, तर आता कालांतराने ते नाही करत आहे शेती. बहुतेक जण मुंबईला वगैरे गेले राहायला वगैरे असं. आणि का असं की केली तरी पण जंगली प्राण्यांचा त्रासच असतो. कारण का एवढ्या रात्री कोण प्राणी हकलावायला येणार, जर शिरले आणि ते पण कळणार पण नाही, त्याच्यामुळे काही काही जण करत नाही. आणि ह्या साईडला बघा आवाज, हा बघा खाली हा मोठा धबधबा हाच आपण बघायला आलेलो आहे. चल तर मस्त अशी जा जंगल सफारी पण आपली, म्हणजे जंगल फिरून पण झाला, त्याच्याच बरोबर एक वेगळाच अनुभव आपल्याला अनुभवता आला असं बोलता येईल. आणि आणि त्या छोट्याला <laughs> सगळे रस्ते माहिती आहे आणि खे मासे खेकडे पकडण्यात एक्सपर्ट आहे. काल जेव्हा आम्ही आलो रात्री तेव्हा तो खेकडे पकडून आलेला. थोडा आपण संध्याकाळी लवकर आलो असतो तर त्याच्याबरोबर गेलो असतो आपण. आई बोलतोय सावकाश, कारण का कॅमेरा पण आहे, छत्री पण आहे. मेन म्हणजे छत्रीचा काही नाही आहे, मोबाईल आपल्याला व्यवस्थित जपाय. म्हणजे जेवढं पण आपलं काही आहे सगळं मोबाईलवरच आहे, करता धरता सगळा मोबाईल आपला, जे पण आपला व्हिडिओ शूट होतोय सगळं. आणि हे बघा धबधबा एवढा जोरात आहे बघा, आवाजच बघा, आवाज बघितल्यावर छातीत धडकी बसते एवढा आवाज आहे बघ.
दगडीवर,
हे बघा.
त्या दगडीवर जाऊया.
हा हम्म नाही राहून दे, पुढे मी तुला कॅमेरा देतो, तू क्रॉस कर.
आधी स्टॉप करा, तुला काय चालू ठेवताय?
छत्री एक आहे ना तुझी, माझ्या काय रेनकोट आहे, मोबाईल बिजला काय हरकत नाही.
कॅमेरा कॅमेरा
हा तो पुसेन टी शर्ट आहे म्हणून मी आपण खाली जाऊया, चप्पल काढूया. सॉरी चप्पल काढायलाच विसरलो आपण.
इथे उतर उतरण्यासाठी पण शिड्या केलेल्या.
खाली दगड आहे बघा तिथे.
हा
हा सावकाश.
साहिल, हात पुस, हात पुस.
छत्री बंद कर नाही तर जाल हवेत. अरे जाल इथं. छत्री बंद कर, छत्री बंद कर, हवेत जाल.
नाही जात आहे.
हा बघा धबधबा आहे, पूर्ण पाणी उडते.
पाणी आलं काय
हे बघा, तरी मी हा?
एवढा आहे ना
हे बघा, तरी मी पुसून पुसून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. <laughs> हे बघा, या साईडला पूर्ण असा पाणी चालू.
भैया.
इथे बघा केवढा जोरात जेव्हा पाणी वाढते.
इथून उडालो होतो, इथून उडालो होतो.
हा उडालेला
हा तिथं कुठं अडकलो.
म्हणजे गेलेला वाहून का?
हा तो वाहून गेलेला. हा सटकलो होतो इथून गाडी तिकडे उडालो.
हा, तर इथे म्हणजे पाण्याचा प्रवाह बघा वाढतोय इकडे.
लागला की
जसा पाऊस वरती पडतोय तसा पाण्याचा प्रवाह पण वाढतोय. हा, ते खाली आहे बघा पूर्ण पाणी इथे मध्ये एकदम जोरात झोत येतोय, कधी कधी कमी होतोय. वारा आला की डायरेक्ट हे होतंय. मी देतो नंतर आता. तर आता परत आपण रिटर्न जाऊया. तर साहिल आपला मोबाईल घेऊन. तर काय आलं की पाणी वाढेल, आपण पाण्याशी न खेळलेलं बरं आहे. म्हणजे मधीच काय होतं की हा बघा झोत परत वाढतोय आणि आपल्याला ती रिस्क नाही घ्यायची आहे, म्हणून आपण जेवढं होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
चल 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 वरती चल. हाय कर हाय.
पाण्याचं वाढलं ना,
हा वाढला.
बुलबुली द्या का आता सावका पाय देऊ नका याच्यावर डायरेक्ट साईड नाही. हा काढतो. काय ना बरोबर आहे. आपल्या आहे का?
तर तुम्ही बघू शकता पाण्याचा केवढा मोठा प्रवाह आहे ते. आणि व्हिडिओ मध्ये बघण्यापेक्षा रियालिटी मध्ये बघणे हे काळजाचे ठोके देणार आहे काय. कारण का आवाजाने जसा एकदम दान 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 आणि जो फोर्स आहे बघितल्या वरतून ना एक सीन, तर तुम्हाला कळेल, अंदाज येईल की पाण्याचा फोर्स किती आहे. आणि साहिल बोलतो जेव्हा तो थोडा लहान होता म्हणजे सात आठ वर्षापूर्वी तर तिथे होता. थांबा एक मिनिट, मी पुसतो कॅमेरा कारण का. आणि हे बघा बारक्याने खेकडा पण पकडलेला आहे. दाखव बघू कुठे पकडला, त्याच्यात होता. हे बघा आता काय की दाखव, हे बघा
दाखव. तू बोल अशी. हा अशी पकड दोन हात. हा
खेकडे पकडले. तर असं आहे. कुठे आहे कुठे? हा हे बघा, हे दगडीच्या खाली आहे, पायावर पडेल ना दगड.
हा दगडी घाल. गेली.
पकडली
दुसरी या पेरली त्याच्या.
होती. ही बघा दुसरी पण साहिलने पकडलेली आहे,
चावले.
चावली आहे. <laughs> हा ही बघा हे दोन पकडलेले आहे.
लावली या खाली गेली याच्या.
तर आता हे इथे म्हणजे असे खेकडी चढली जातात, इथे असतात बारीक बारीक, तर त्याच्यावर व्यवस्थित लक्ष दिलं तर आपल्याला दिसण्यात येते. तर अशी आमची फोटोशूट पण झालेली आहे. थोडं स्टार्टिंगला म्हणजे आपल्याला थंबनेल बनवण्यासाठी फोटो पण घेतले. आणि त्या साईडला छोटे छोटे धबधबे आहे. आणि मेन म्हणजे बघा एक तुम्हाला एक स्टोरी सांगतो की साहिल लहान होता थोडासा, म्हणजे असेल चार पाच वर्ष अजून लहान, तर तिकडे जो दगड दिसतोय त्या दगडाची तो उभा होता, तर त्या दगडाची कडनं तो सरकला, तर वाहत वाहत खालच्या साईडला गेला आणि खालच्या साईडला त्यांनी ते दुसऱ्या दगडाच्या इथे तो अडकला, त्याच्यामुळे तो वाचला. असं साहिल सांगत होता.
आणि पाण्याचा फोर्स पण खूप आहे. एवढं नसतं ना पाणी
अजून याच्यापेक्षा हे कमीच आहे.
आज अजून
हा पूर्ण तिकडं पडतो तिथं.
इकडं पुढं पडतो.
एवढा?
हा
जेव्हा पाणी उडते ना, ते पाणी तिथं परवा उडत होता तो.
हा एवढा
हा
हा
असा डायरेक्ट
हा
हा डायरेक्ट येतो तिकडं.
आता कमीच आहे.
हा एक कमीच आहे.
तर हे बोलताय की जे आता हा पाण्याचा जो इथे प्रवाह इथे असं जवळ जवळ पडतोय ना, तर हा इथे न पडता ते समोर माझा बोट दिसतोय तिकडे पडत होता. एवढा जोरात म्हणजे लांबून असा हे होत होता, म्हणजे त्याचा फोर्स होता. त्या बारक्याने खेकडे पण घेतले आहे छोटे छोटे घरी खायला. तर असे रात्रीचे खेकडे पकडायला येतात, त्या खा खाली रात्रीचे जास्त खेकडे पकडले जातात. आणि साहिल बोलतो आता पाणी जास्त आहे, जेव्हा कमी असते पाणी तेव्हा इकडंच ते मासे वरती चढले जातात. रात्रीच्या ते खूप पूर्ण अर्धा गाव असतं जमा करायला, पण एवढ्या पाण्यात नाही, थोडं कमी पाणी असते अजून, हे खूपच पाणी आहे. आणि साहिल बोलतो मी ह्याच्यापेक्षा पण जास्त पाणी बघितलं आहे. दोन तीन दिवसापूर्वी जेव्हा आपल्याकडे हाय अलर्टचं हे आलेला त्यावेळी तो पाणी इथे पडत होता, असा छोट्या बोलत होता. त्या तिथे पडत होता ना पाणी.
पाणी नसतं तर नक्की याच्या खाली जाऊन राहायचो.
हा साहिल बोलतो पाणी कमी असते ना, जास्त फोर्स असते, ह्याच्या खाली जातात उभं राहायला इकडे.
मस्त राहायला याच्यावर काय लांबून काय पाऊस पण
हा आता हे आणि मोठा हा दगड पण बघा केवढा मोठा आहे, बापरे. आणि ह्या साईडला पण आहे. कधी कधी होते पाण्याचा फोर्स आला, इकडं पण येते ना साहिल, इकडं पण पाणी येते ना, इकडं पण पाणी येते जोर, म्हणजे फोर्स जास्त असेल त्यावेळी. आता हे कमी आहे म्हणून आम्ही आलो याला ह्या साईडला, नाहीतर तिकडंच आपल्याला शूट करता आली असती. असं आहे.
इथं मासे मासे पकडले जातात.
मासे ना पप्पा कुठे येतात, पप्पा कुठे येतात? भाऊ इथेच येतात मासे पकडायला. हे छोटे छोटे जे पाण्याचे जे हे आहे ना दिसत आहे की खाली वाहत जातात, ते तिकडं ते मासे चढत असतात. तू पण येतोस ना रे? हा आवाज पण बघ ना केवढा येतो धन धन. ह्याचाच ना आवाज येतो आपल्या घरी, ह्याच पाण्याचा.
हा.
बोललो ना काल पाणी खूप जोरात होता, तर ह्याचाच आवाज घरपर्यंत नेत होता आपल्या. आणि पाणी बघ मध्येच फोर्स वाढतंय बघा, मध्येच स्लो आहे बघा. आता तुम्ही बघा, मी जरा वेळ होल्ड करून ठेवतो. पाण्याचा फोर्स बघा अचानक एकदम वाढतोय आणि मध्येच कमी होतोय.
आता मागे जाऊया परत. चल चल जाऊया. तर आपण आता रिटर्न घरी जाऊया. घरी म्हणजे आपल्या इथे, कारण का पुढची व्हिडिओ आहे तुम्ही आवडीने बघा. दोन तीन दिवसानंतरच येईल, कारण का एडिटिंग करायला लागतो. हां, एडिटिंग करायला लागतो, कारण का बैल बैलगाडा रेस ती आम्ही आता दुपारी बघायला जाणार आहे. ठीक आहे, तर आपण बारक्याकडे मोबाईल घेऊया. ठीक आहे, पकड. आणि ही आमची अशी जंगल सफारी चालूच असते. साहिलच्या इकडे फर्स्ट टाइम आलेलो आणि मजा आली आता.
हॉस्पिटल जाऊया.
आता काय करायचं?
साहिल इथे पडलेला
हा
आणि खालच्या इथं खालच्या इथं अडकला.
हा इथं अडकलो होतो खाली.
पाणी कमी होता.
हा जोरात होता, एवढं नव्हतं पण गेल्या
कधी कधीची गोष्ट आहे?
एवढा असं तर गेला असतो.
वर्षी
गेल्या वर्षी.
एवढा असं ना, एवढा असं ना.
खाली डायरेक्ट
कोण होता? दुसरं होते का?
एकटाच होतो आलो.
एकटाच. मग तिकडे त्या साईडला गेलाच नाही रे,
हा ते खाली उतरलो इथं, या या मधल्या दगडीतून गेलो सरळ खाली.
खाली लागला नाही.
नाही ह्याला फक्त लागलंय बघा.
दुखत होता. तू झाली की.
तर साहिलने थोडी आपल्याला स्टोरी सांगितली, तर आवाज आलाच असेल नक्की तुम्हाला, कारण का या एवढ्या मोठ्या धबधब्याचा आवाज एवढा हे करतोय. हे बघा पाणी बघा, प्रवाह असे चेंज होत राहतात. आता हे नाही ना बोलून खूप, आता पाणी एवढीच आहे, म्हणजे पाऊस एवढाच कमी पडतोय, पण दोन तीन गावाचं आणि डोंगरातून पर्यातून जे पाणी एकत्र येते त्याच्यामुळे हा मोठा प्रवाह असा तयार होतो आणि आपल्याला अंदाज येत नाही त्या गोष्टीचा. त्याच्यामुळे गावातले लोक असणं, जेव्हा पण तुम्ही जाल गावातले लोक जे जाणते आहेत त्यांना घेऊन बरोबर जा. जसं मी आता घेतलं, साहिलला माहीत होतं आणि त्या छोट्याला पण माहीत होता की कुठून जायचं का, नाही तर आपल्यासारखे असतात की डायरेक्टली आपण असं दगडावर जातो, कधी कधी पाय सरकतो, या प्रवाह असा उलटा फिरला जातो, तर त्याच्यामुळे मग अपघात होण्याचे चान्सेस असतात. तर चला आता आपण घरी जाऊया. हां, घरी आहे ना?
हा आता घरी.
हां. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आहे नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी सबस्क्राईब करा. आणि जे जेवढे पण शक्य होईल तेवढे लांजातल्या लो मुलांनी ही व्हिडिओ शेअर जास्तीत जास्त पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि चला, टेक केअर. अशीच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी येत जाईन प्रत्येक गावी. आता मला वाटते की प्रत्येक वेगवेगळ्या गावी जाऊन आता व्हिडिओ शूट करावी, पण ठीक आहे. चला, आज बघा शेवटचा आपला क्षण आणि आपण आता चाललोय घरी. आणि दुपारच्या वेळेस आपण जाणार आहे बैलगाडा रेसला, तर तिकडचे पण आपण एक शूट करूया. तर नक्की ही पण व्हिडिओ तुम्ही बघा आवडीने, नक्की तुम्हाला आवडेल ही. तर चला, बाय बाय, टेक केअर.